आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत चार दिवसात दोन सोनसाखळी ओरबडणाऱ्याच्या घटना घडल्या होत्या. त्याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. नाशिक ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आपल्या पोलीस पथकासह तपास सुरू करीत अहिल्यानगर जिल्ह्यातील वडगाव निपाणी, अशोकनगर, तालुका सिन्नर, श्रीरामपूर येथून सराईत सोनसाखळी चोरटा अजय संजय पंडित वय एकोणावीस या चौकशी कामे ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याचा साथीदार गणेश विजय चव्हाण याला बरोबर घेत सिन्नर परिसर परिसरात सोनसाखळी चोरल्याची कबुली कबुली दिली. त्याच्याकडून बजाज पल्सर व वाट्याला आलेले एक लाख रुपये हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बेहरम यांच्या पथकाने वरील चेन स्नॅचिंगचे दोन गुन्हे उघडकीस आणण्याची कामगिरी केली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.